नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांसाठी धडाकेबाज असे 14 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. आज अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. या अर्थसंकल्पात महिलांसाठी 14 महत्त्वाचे जे काही निर्णय घेण्यात आलेले आहे ते कोणकोणत्या योजनांचे निर्णय आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25 महिलांसाठी विविध योजना. यामध्ये पहिला निर्णय जो आहे तो सन 2023-24 पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलींच्या जन्मापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये देण्यात येणार आहेत. दुसरी जी योजना आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यामध्ये 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये, दरवर्षी सुमारे 46,000 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर तिसरी जी योजना आहे ती दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजामध्ये त्याचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती पिंक ई रिक्षा. यामध्ये 17 शहरांतल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यासाठी 80 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे anudan 10,000 रुपयावरून आता 25,000 रुपये इतके करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील जी योजना आहे ती राज्यातील सर्व आरोग्य केंद्रात स्तन व गर्भाशयाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी 78 कोटी रुपये मंजूर करण्यात येणार आहेत. रुग्णांची विशेषतः गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थामार्फत मोफत ने आण करण्यासाठी 3,324 रुग्णवाहिका. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती जलजीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील 1,25,66,986 घरांना नळजोडणी पूर्ण, राहिलेल्या 21,04,932 घरांसाठीचे काम प्रगतीपथावर आहे. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. यामध्ये वर्षाला घरटी 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. यामध्ये 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. यानंतर पुढची जी योजना आहे ती लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापना. बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयांवरून 30,000 रुपये इतकी वाढ करण्यात येणार आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेदी मार्ट व ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आत्तापर्यंत 15 लाख महिला लखपती दिदी, या वर्षात 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढील जी योजना आहे ती महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलनाचे राज्यात आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघुउद्योजकांना 15 लाखापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा, त्यामधून 10,000 नवीन रोजगार निर्मिती करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील जी योजना आहे ती मुलींना मोफत उच्च शिक्षण. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी, पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागास तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिस्फूर्ती देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महिलांसाठी उपयुक्त अशा 14 महत्त्वाच्या योजनांचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या माता भगिनीपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.